स्वामीनारायण देवस्थानतर्फे खेड येथील पाटीदार भवनजवळ स्वामीनारायण संस्कार धाम उभारण्यात येणार आहे आणि त्याचं शिलापूजन महापूजा रविवारी एकोणीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता आयोजित करण्यात आलंय. या निमित्ताने सोळा ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यासाठी अनेक संत सोळा जानेवारी रोजी खेडमध्ये दाखल झाले. या सर्व संतांचं खेडमधील भक्तांनी टू व्हीलर रॅली काढून सहर्ष स्वागत केलं. तसेच सोळा ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस अशा सलग तीन दिवस संध्याकाळी साडेसात ते पावणे दहा या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय आणि नऊ ते सव्वा दहा या वेळेत संत पूज्य योगी प्रेम स्वामी यांचं भज गोविंदम यावरती सुश्राव्य संगीत हरिकथन कार्यक्रम देखील होत आहे. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ खेड शहर आणि शहर परिसरातील तसेच कोकणातील सर्व भक्तांनी घ्यावा असं आवाहन स्वामीनारायण संस्थेतर्फे करण्यात आलंय.